आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
कोल्हापूर ठरवून कंपनीच्या गेटवर सहकाऱ्याचा खून. शहापूर पोलीस ठाण्यासमोरच आज रात्री यंत्रमाग कारखान्याच्या प्रवेशद्वारात किरकोळ वादातून कामगाराचं निर्घृण खून झाला. लोखंडी हत्याराने डोक्यात व तोंडावर सपासप वार झाल्याने संतोष गोपाल पांडा, वय अडोतीस, राहणार मूळ ओडिशा, सध्या विनायक हायस्कूलसमोर शहापूर याचा जागेवरच मृत्यू झाला. तिघे हल्लेखोर ताब्यात घेतले असून दोन ते तीन परप्रांतीय संशयित कामगार पसार झाले असून शहापूर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आज रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कारखान्याच्या प्रवेशद्वारात हा प्रकार घडला. घटनास्थळावरून आयजीएम रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी, मृत कामगार संतोष पांडा व संशयित हल्लेखोर एकाच यंत्रमाग कारखान्यात काम करतात. काही दिवसांपासून काम करण्यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. बुधवारी तारीख सत्तावीस रात्री त्यांच्यात झालेल्या वादावर पडदा पडल्यानंतर आज पुन्हा वाद उफाळून आला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कारखान्यात सगळेच मोठमोठ्याने भांडण करू लागले. वाद घालत सगळे कारखाने बाहेर गेले. यावेळी वाद अधिकच चिघळत गेला आणि संशयित कामगारांनी अचानक लोखंडी हत्यार उचलून संतोष पांडा याच्यावर तुटून पडले. डोक्यावर तसेच तोंडावर सपासप वार करत त्याला रक्तबंबाळ केले. गंभीर जखमी अवस्थेत इतर कामगारांनी संतोष पांडा याला तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. संशयित चार ते पाच परप्रांतीय कामगार हल्ल्यानंतर घटनास्थळावरून पसार झाले. हाकेच्या अंतरावर असलेल्या शहापूर पोलीस ठाण्याचे पथक त्यांचा शोध घेत आहेत. संतोष पांडा यांनी स्वतःच्या मध्यस्थीने संशयित परप्रांतीय कामगारांना कारखान्यात कामाला घेतले होते. मात्र कामचुकारपणामुळे पांडा वारंवार रागावत असत. या कारणावरून सुरू झालेल्या वादाला अखेर उग्र वळण लागले आणि संशयितांनी धारदार हत्याराने पांडा यांचा काटा काढत निर्घृण खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.